मॅडम, एक बोलायचं होतं.
चला, सर्वांना शुभ संध्याकाळ. कोणी काही म्हणाल का?
हो हो मॅडम.
काय म्हंटलात?
काल काल तुम्ही जे अफर्मेशन्स घेतले ना, वॉटर अफर्मेशन, ते अफर्मेशन्स तुम्ही ग्रुपवर टाकाल का एकदा?
हा.
म्हणजे प्रॅक्टिस करताना सुद्धा.
नाही नाही नाही, तसं काहीच नसतं. सगळं तुमच्या तुमच्या इच्छाने वापरायचं असतं. मी काय बोलते ना, अफर्मेशन्स ते तुम्हाला पाहिजे नसतील त्या म्हणायच्या असतात.
हां.
समजा तुमचा गुडघा दुखतोय, तर तुम्ही त्याला म्हणायचं माझा गुडघा थांबलाय, माझा गुडघा छान झालाय, माझा गुडघा ठणठणीत झालाय. मी एक नमुने देते म्हणून तर तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम लिहून ठेवायला सांगितलेत मी, कारण जनरल बोलायचं नाही.
हो हो हो, बरोबर.
एक उदाहरण देते. पहिला जो कोर्स होता आयुष्य बदलाचा अत्याधुनिक शास्त्र, पहिलाच कोर्स होता आणि खूप म्हणजे घरात बसणाऱ्या बायका, जास्त न शिकलेल्या बायका सुद्धा ऍड झालेल्या होत्या. तर मी जे काय म्हणायचे, मी सांगत होते तुम्हाला काय हवं ते म्हणा, मी एक उदाहरण देते. पण त्यांना तेवढं पण काही कळलं नाही आणि मला मेडल मिळालं, मला मेडल मिळालं, मेडल मेडल मिळालं असं माझं वाक्य होतं. तर त्यांनी पण तेच केलं, हृदय ध्यान, मला मेडल मिळालं आणि लिटरली त्यांना बक्षीस मिळालं माहिती का. आणि पहिल्यांदाच पिरॅमिडकडे धावत आल्या त्या सोलापूरवरून. मला म्हणे बापरे केवढी जादू आहे तुमच्या टेक्निकमध्ये. आता त्यांना घरात बसणाऱ्या बाईला कसं काही मेडल मिळू शकणार होतं, पण काहीतरी घडलं, काहीतरी रेसिपी का काहीतरी, त्यांनी सहज नेहमी भाग घ्यायच्या किंवा अशा रेसिपी वगैरे करायच्या असंही काही नव्हतं. त्या गेल्या, नंबर आला आणि मेडल मिळालं त्यांना. <laughs> तर म्हणून प्रत्येकाचं प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, प्रत्येकाला इच्छा वेगळ्या आहेत. त्यामुळं प्रत्येकाने, आता मी एक निरोगी निरामय नित्यानंदी हे जनरल म्हणत असते नेहमी, कारण त्यात सगळंच येतं ना. निरोगीमध्ये सगळंच येतं, मनाने पण शरीराने पण. नित्यानंदी म्हणजे सगळंच आलं ना. नित्यानंदी म्हणजे मला काय जिथे खंत आहे ती वाटतच नाहीये. हे महत्वाचं. मी तुम्हाला एक काल महान मंत्र दिलेला आहे की जो आयुष्याचा सार आहे. एक महान मंत्र असा दिला की आपल्याला काहीही असो हवे असू देत, आपण त्या मिळाल्याच्या भूमिकेत सतत राहिलं पाहिजे. समजा पैसा मला हवा आहे, मला पैसा कमी पडतो, मुलाधारात प्रॉब्लेम आहेच आहे. मुलाधार चक्र आता बावीस तारखेपासून सुरू होणार आहे, ते तुम्ही कराच, तो भाग वेगळा. पण इथे काहीही कळत नाहीये. पण एक इथे महान मंत्र दिलाय, जे आपल्याला हवं आहे ते मिळालेच्याच भूमिकेत आपण राहायला हवंय. म्हणजे मला पैसे कमी पडतात, मला पैसे नाही, घर घ्यायचे, दोन लाख कमी पडतायत, हे आपण निसर्गाला सांगतो. निसर्गाला सांगतो की दोन लाख कमी पडतायत मला, आणि मग निसर्ग तसाच करतो. आमच्या एक मॅडम रडत बसल्या होत्या, काहीतरी प्राइस जास्त होत होती, बजेटमध्ये जात नव्हतं, कॅन्सल करायचा विचार आला आणि काय सहज मला फोन करावाच वाटला, मी केला.
म्हटलं काय करताय, तर मग रडायला लागल्या, बाल्कनीत बसल्या आहेत का त्या. तर मग म्हटलं "आ, रडायचं काय, शिकवलंय काय? आणि त्यांनी केलं. इथे हृदय meditation मध्ये डोक्याने विचार करायचा नाही, हृदयाने विचार करायचा. आणि मी म्हटलं झालं म्हण ना फ्लॅट कशाला, मला कुठनं कमी पडणार आणि काय बजेटमध्ये नाही, नासन तसन. त्यांनी केलं ना, बिल्डरनी स्वतःहून फोन करून त्यांच्या मुलाला बोलवून घेतलं आणि त्यांच्या घरी पण त्यांनी मला बोलवलं. मी नाश्ता वगैरे सुंदर करून आले. शकुंतला कुंभार मॅडम आहेत का? शकुंतला कुंभार मॅडम. तर खूप अशी उदाहरणं आहेत, खूप. मग हा कोर्स त्याच्यावरच आहे. हा कोर्स आपण अजून वेगळ्या सहज सोप्या पद्धतीने बघत आहोत टेक्निक्स. आता ह्या हृदय meditation, व्हिज्युअलायझेशन हे तर शास्त्रशुद्ध सगळ्या एनर्जी बदलवणारे घेतलेच घेतले, पण लेमॅन लँग्वेजमध्ये काय करायचं हे मी या कोर्समध्ये जास्त सांगते. एक हायर पातळीवर जाताना, आत्म्याच्या लेवलवर जाताना आपण मागचा सुद्धा सराव करतो. ही पद्धतच आहे आपली. मागचे टेक्निक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने परत तोच बंबार्डिंग असतो आणि मग उच्च पातळी आपण गाठत असतो. शकुंतला कुंभार आहेत बघा इथे, येस म्हणतायत. म्हणजे हे एक फ्लॅटचं उदाहरण नाहीये, अशी बरीच उदाहरणं आहेत. इथे निसर्गात आपण काय सोडतो तेच आपल्याला मिळतं. काल जे ध्यान घेतलं तेच मी रेकॉर्डिंगमध्ये टाकलं का? कोणी सांगेल का अनम्यूट करून? मी काल जे रेकॉर्डिंगमध्ये ध्यान टाकलं ते इथे घेतलेलं टाकलं का?
हो, तेच आहे मॅडम.
तेच आहे.
तेच आहे. तेच आहे.
अजून कोणीतरी कन्फर्म तेच नाहीये. सब्जेक्ट असतील, वाक्य असतील, स्टेप्स असतील, पण तेच आहे का बघा. म्युझिक बिझिक कोणी सांगू शकेल का अजून बघा. मला मला जरा वाटते मी आधी रेकॉर्ड केलेलं टाकलं गेले, कालचं नाहीये. कारण काल मग माझं ते जे काही होत होतं ना, मला सापडलं नाही फोल्डरमध्ये, मग ते काही दिसत नाहीये. नाहीये बघा, शैलजा मॅडम नाही म्हणतात. नाही, तुम्ही नसेल बघितलं मॅडम. रेकॉर्डिंग मेंबरशिप घेतल्याशिवाय कसं कळणार तुम्हाला? रेकॉर्डिंग मेंबरशिप घेतलेल्यांनाच ते ध्यान रेकॉर्ड केलेलं मेंबरशिपमध्ये टाकले, त्यांनाच बघता आलं असेल. तर ज्यांनी बघितलंय मेंबरशिप घेतलेल्यांनी त्यांनी मला सांगा. मला असं वाटतं ते नाहीये, कारण मग मी जे काही शोधलं ते काही तिथे दिसत नाही मला. मी आधी जे रेकॉर्ड करून ठेवलं होतं ना काल एक दोन तास आधी, तेच पडलं गेलं काल युट्यूबवर. वेगळे होते. हा, शकुंतला मॅडम म्हणतात बरोबर आहे. मग आज मी काल जे घेतलं ना, मला काही सांगायचंय, काल मी जे घेतलं ना त्यात मी काही सजेशन्स दिलेत अतिउत्तम, व्हॉलंटरीली आल्या त्या. कारण काल अचानकपणे म्युझिक आणि अचानकपणे त्या तीन स्टेप डोक्यात होत्या. त्यांनी मी जेव्हा अफर्मेशन सुरुवात केली तर शेवटी शेवटी कलेक्टिव्ह consciousness पण बिल्ड करणाऱ्या सजेशन्स आल्या की सामूहिक पे पेरणी करतोय आपण, पेरेल तेच उगवतं, हे सगळं नवीन लोकांसाठी होतं. ब्रह्मांड आपण क्रिएट करतोय, नवीन आयामातली पृथ्वी क्रिएट करतोय. आणि तिथे मी मोठ्या मोठ्या आणि परत महान मंत्र दिलेत.
की जर जे हवं आहे त्या मिळालेच्या भूमिकेत राहिलो तरच ती रियालिटी होते. म्हणजे आपण समाधानात राहिलो तर समाधानच आयुष्यात येतं. मग आहे, त्रुटी आहेत, अपूर्णता आहे, आरोग्य नाहीये, रिलेशनशिप नाहीये, मग कसं समाधानात राहायचं? हेच तर मॅजिक आहे ना. तुम्हाला आज मंत्र देते, विषय निघालाच आहे, मंत्र देते. आज आपण मनावर आणि आत्म्यावर का काम करायला लागलोय? आपण खूप सगळ्या ह्याच्या पुढे हे होत. आपण टीम लीडर, आपण सगळे लीडिंग टीम्स आहे, लक्षात घ्या. आत्ताची जी ऊर्जा जानेवारीपासून सुरू होणार, मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या आताच सुरू झाली आता ही. हे सगळ्या लोकांचे मनच बदलून टाकणार आहे. साधं तुम्हाला सांगते, पूर्वी गुन्ह्या गोविंदांनी सगळे नांदत होते, एकत्र कुटुंब होत होतं. हळूहळू हळूहळू वेगळं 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 एकटा संसार व्हायला लागला, सगळी मुलं वेगळी राहायला लागली. आता आई वडिलांना सुद्धा वेगळे, मुली सुद्धा काढायला लागल्यात. एकमेकांमध्ये काही प्रेम नाही, दुश्मनी चाललेली आहे. तर हे जसं तुम्ही समजू शकताय तसं आता आध्यात्मिक युग सुरू झालेलं आहे. सत्ययुग गोल्डन एरा सुरू झालाय. म्हणजे यात सगळ्यांनी गुणा गोविंदांनी नांदलंच पाहिजे. हा काळ येतोय, तो आपण आत्ताच क्रिएट करतोय, लक्षात घ्या. मग हा काळ येणार म्हणजे काय आहे? परत सगळ्यांना गुण्या गोविंदांनी नांदायचे. मग काय होणार? पीकला जाणार वाईट अवस्था, कलियुग, सगळी दुश्मनी, जे काही राग, मत्सर, लोभ सगळं पीकला जातं आणि पीकला आलं की कोसळतो. हा नियतीचा नियम आहे. कोणतंही आपलं जीवनही तसंच आहे. आपण यशाच्या शिखरा शिखरा शिखरावर जातो आणि खाली येतो. मग ते यशाचं शिखर नोकरीतलं असू देत, प्रापंचिक संपत्तीचं असू देत, आरोग्याचं असू देत, कसलंही असू देत. जनरली अप अँड डाऊन्स आयुष्यात आहेच आहेत. ते आपल्याला लर्निंगसाठी, हे पण काल महामंत्र दिला. हे सगळं आपण मागून घेतले. जेवढं दुःख आपल्या आयुष्यात तेवढे आपण हायर लेव्हलचे सोल आहोत. का तर तेवढं आपण शिकायचे आणि वरच्या स्टेपला जायचे, हे आपण प्लॅन करून जन्म घेतलाय. मग सगळ्यात समाधानी आपण केव्हा राहणार आहे? जेव्हा आपण म्हणणार आहे जे काही घडतंय ते माझ्यासाठी चांगलंच घडतंय. हा पण एक महान मंत्र काल मी दिला, तुम्ही लिहून ठेवा बरं का. काल सुजाता मॅडमनी सुंदर शॉर्ट सारांश केला, तुम्ही करायला लागा, शिका, बसलाय नुसतं लिहा. आज पण महत्वाचं आहे मनाचं, ते लिहिल्याशिवाय काम होणार नाहीये. मग आता ही जी ऊर्जा येते ती आपल्या मनाला आणि आत्म्याला सुद्धा बदलवणार आहे. आपला आत्मा एकमेकांशी खूप चांगला वागायला लावणार आहे, मन आपली सुदृढ होणार आहे. आणि ही जी सोलर फ्लेअर येत आहेत ती बदा बदा मारतायत आपल्याला सगळ्यांना.
ह्यामुळे प्रॉब्लेम्स येत चाललेत. आजही सदोतीस एक्क्याण्णव पाच नंबर कोणाचा आहे? तुम्हाला मी काल ध्यानातून काढून टाकलं. तुम्हाला मी सांगितलं होतं ध्यानाच्या वेळेला तुमचं नाव असलं पाहिजे. तुम्हाला ध्यानातून काढून टाकलं. तुम्हाला ग्रुपवर मी लिहिलं. आमच्या कोऑर्डिनेटरला मी सांगत होते हे सगळं लिहा, लिहिलंच नाही कोणी. मी लिहिलं शेवटी. आणि आज परत तुम्ही नंबर घालून बसलेला आहात. मी तुम्हाला नाव घाला, पाच मिनिटं देतीये. कोणाकडेही जा, मुलांकडं, शेजारच्या घरातल्या, नाव घालून घ्या तुमचं. सदोतीस एक्क्याण्णव पाच. आपल्याकडं अजिबात असला प्रकार चालत नाही. आमोद कुलकर्णी, तुम्हाला मी नंबर घालायला सांगितलं आहे. काल मी शिकवलं सगळ्यात सोपा नंबर घालायची पद्धत म्हणजे फक्त हा मोबाईल आहे, त्याला फक्त असा टच करा. टच केलं की एक डोक्याचं चिन्ह येईल, त्याला टच करा की पार्टिसिपंट दिसेल. त्याला टच केलं की तुमचं नाव येतं, तिथे नंबर घाला. तुम्ही आज प्रयत्न करा. आजच्या दिवस न नंबर घेता चालवून देणार आहे मी, पण हा नुसतं नाव पण नाही, काय नाहीये. सदोतीस एक्क्याण्णव पाच तुम्हाला राहता येणार नाहीये पाच मिनिटानंतर. बाकीचा नंबर नाही घालता आला तर ठीक आहे.
मॅडम,
हा बोला.
अ, मला तर एक विचारायचं आहे की आता आपण हा जो संकल्प करतोय, म्हणजे आता एक स्पेसिफिक आपण समजा संकल्प घेतला, समजा आरोग्याविषयी, तर मग आरोग्य आणि मनी पण काही प्रॉब्लेम्स असतील, पैशांच्या रिलेटेड पण काही प्रॉब्लेम्स असतील, तर मग एका वेळी हा एकच संकल्पावर फोकस करायचा आहे की आपण त्याच्यामध्ये संकल्प ऍड करू शकतो अफर्मेशन देताना?
हं. त्यावेळेला एकच करा, कारण तुम्ही तुम्ही काही अजून या टेक्निकला सराव केलेला नाहीये. या टेक्निकचा सराव करावा लागतो. एकदा केलं तर जादू होणार नाहीये. आपल्या मनाची जडणघडण बदलली पाहिजे, आपल्या विचारांची जडणघडण बदलली पाहिजे. हे टार्गेट आपलं असलं पाहिजे, ना की ते मिळवणं. कारण मिळव मिळेल ते, पण पुढं लगेच मिळालेलं जातं ना. समजा एक कोटी मिळाले, उदाहरणार्थ एक कोटी मिळाले आणि परत निगेटिव्हिटीत मन गेलं की परत ते एक कोटी कुठेही निघून जातात. चोरी होईल, नाही तर कोणीतरी खड्डा देईल. आणि अशी उदाहरणं झालेली आहेत. दुसरं अजून महत्व तुम्ही ग्रुपला सांगितलं नाही, तुम्ही अनुभव सांगितले नाही तर तुमचं पुढे जातच नाही. अनेकांचं व्याज लोन सँक्शन होत नव्हतं घराला, आणि लोन सँक्शन झालं घराला म्हणा, बिझनेसला म्हणा. आणि ज्या वेळेला मी म्हटलं आता हे ग्रुपला सांगा, नाही मग मिळू देत, नाही मग असं होऊ देत, त्यांचं पुढं नाही जात, अडकले त्यांची कामं, खूप अडथळे आले. ह्या सुद्धा गोष्टी आहेत. कारण एक नियतीचा नियम आहे, आधी काही दिल्याशिवाय आपल्याला मिळत नसतं. म्हणून मी काल फीचं सुद्धा टाकलं ग्रुपवर. हजारो रुपये, दहा दहा हजार रुपये फी देऊन असले कोर्स चालले, आपल्याला मोफत मिळतं म्हणून आपण मेंढपाळांसारखं वागायचं का? मग आज चर्चा झाली एका साधकांसोबत, त्यामुळे मग तुम्ही का नाही पैसे घेते?
मग ते ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग हे पण आहे, तसं मिळालेलं सुद्धा जातं, मनाचा पॅटर्न बदलला नाही तर. म्हणजे कित्येक लोकांच्या घरामध्ये रिलेशनशिप नव्हत्या. आपल्या पहिल्या कोर्स नंतर खूप कष्ट घेणारे लोक होते, त्यांनी कष्ट घेतले, कारण माझं वन टू वन काउन्सिलिंग असतं, माझं वन टू वन बंबार्डिंग असतं, माझे वन टू वन तुम्हाला क्ल्यूज असतात, परत वैयक्तिक सूचना असतात आणि त्यांच्या रिलेशनशिप उधा सुधारल्या सुधारल्या की परत चार महिन्यांनी खाली जातात ते, परत त्या व्यक्तींसोबत तेच प्रॉब्लेम्स येतात. आणि मग मला मला इन्स्टिंक्ट आले की मी माझे अगदी कनेक्टेड लोकांना फोन करते, त्यावेळेला त्या निगेटिव्हिटीत असतातच. मग काय झालं, मग असं झालं. मग तुम्हाला काय एकदम केलं तुम्ही एक पंधरा वीस दिवस केलं, तुमचा नवरा बदलला, तुमची मुलं बदलली, सासू बदलली, ते काय टिकणार आहे का? कारण वीस वर्ष ते तुमच्याशी तसे वाकडे वागलेले असतात. कुत्र्याची शेपूट वाकडी होणारच ना. मग तुम्हाला तीन चार महिन्यात परत ती व्यक्ती पहिल्यासारखी वागताना दिसते का? तर आपले पण विचार पहिल्यासारखे होतात. आपल्या या प्रवृत्ती आपल्याला बदलायच्या. हाच तर या कार्यक्रमाचं मेन उद्देश आहे ना. मग हे करताना हे करताना एका प्रॉब्लेमवर एका वेळेला करायला घ्या, जो महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे त्या वेळेला करायला घ्या.
म्हणजे सरावामध्ये.
आणि सगळ्यात मी तुम्हाला सांगितलं की एंड रिझल्ट बघायचे, अफर्मेशन करताना एंड रिझल्ट बघायचे. उदाहरणार्थ मग मी मेडल प्राईज म्हणायची, कारण माझ्या या सक्सेस स्टोरीज होत्या. मी आतापर्यंत माझे सगळे अवॉर्ड असेच मिळवले, नुसतं एक धन्यवाद दिले. आणि मला आवड का मिळवायचे होते का, तर माझे पण घेणारे म्हटले, मॅडम आपण समृद्ध असल्याशिवाय कोणी लोक आपलं ऐकत नसतात, म्हणजे स्वतः कोरडे पाषाण आणि हे तसं नाही चालत. मला पैसा नको असायचा त्यावेळेला. मी म्हणायचे, सर मला कशाला पैसा हवाय हो, माझ्याकडे आहे की गाडी. ते म्हणायचे, हे तुम्ही बंद करा, तुमच्याकडे आमप पैसा पाहिजे, तुमच्याकडे गाडी चांगलीच पाहिजे, लोकांनी कसं बघून वाटलं पाहिजे, हो ही खूप सदन आहे, हिला सगळं प्राप्त झालंय. आणि त्यांनी मला त्या सगळ्या गोष्टी करायला शिकवल्या. मग मला म्हणायचे तुमचे वलय सुद्धा तसंच पाहिजे नाही. म्हणून मी ते आवड प्लॅन करायची की मला हे मी चालली आहे, मला आवड आवड का का तर माझं एक ब्रीद वाक्य असायचं, pouring knowledge to the world. ही माझी आत्मिक तळमळच होती. मला एवढं जे दे ज्ञान आहे ते मला जगाला द्यायचंय, बास. माझं हे सेंटेन्स होतं, मी कुठेही घराबाहेर निघाले की pouring knowledge to the world. नेहमी उजव्या नाडीवर मी कामं केलीत, म्हणजे दुसऱ्यांच्या फायद्याची मी कामं केलीत. एकूण एक कामं मी अशी केलीत, दुसऱ्यांच्या फायद्याच्या उद्देशाने कामं केली की लवकर रिझल्ट येतो. मग हे केलं की एंड रिझल्ट बघायचा असतो. तर मग आता आवड मी अशी उदाहरणं घ्यायची, तुम्हाला आता जसं देते तोंडात येते की तुम्हाला दिसतंय बाबा मला खूप आवड आहे, म्हणून मी म्हणायची आवड. मग काय केलं, बऱ्याच साधकांनी तेच सुरू केलं, आवड आवड आवड. मग मी नंतर नंतर म्हणाले आवड मिळवून काय करणार आहे, मुलांना बघ पहिले येऊन काय होणार आहे. आज बघा किती आया नुसत्या व्यसनाधीन झालेल्या असतात. मुलांना हे आवड मिळावं, मुलांनी ते चमकावं, मुलांनी हे करावं. स्वतः कधी आयुष्यात काही केलेलं असतं का त्यांनी?
आणि सगळ्या अतृप्त इच्छा आपण आपल्या मुलांकडनं करून घ्यायचा प्रयत्न करतो. ही सगळी लोक मंकी आहेत बघा. काल मी उदाहरण दिलं ना, मंकी माइंड, मेंढ्यांचा कळप, हे सगळे आपण नव्वद, आपण सुद्धा, मी सुद्धा बऱ्याचदा आपण पंच्याण्णव टक्के हे माकडच झालेलो आहेत, मेंढपाळच झालेलो आहोत. मी सुद्धा त्याच भूमिकेतनं गेले. माझ्या मुलासाठी मी काय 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 नाही केलं, बापरे. किती वेडे असतो आपण, खूप वेडे असतो. आणि मग मी आता लोकांना रागवते, काय आवड पाहिजे तुमच्या नातीला, का ती पहिली आली पाहिजे, का तिला चांगले मार्क पडले पाहिजे? मार्क चांगले मिळून, आवड मिळून कोणाचं चांगलं होतं? त्यांची मुलगी घटस्फोटित होती आणि नातीसाठी चाललं होतं, माझी नात पहिली यावी, पहिली यावी. मी म्हटलं तुमच्या मुलीला काय सुख मिळालं हो घटस्फोटात? <clears throat> मुलगी आज जीवन जगतीये. <clears throat> मग तुम्ही नातीसाठी काय मागितलं पाहिजे? मार्क्स मागितले पाहिजे. मग मी अशी बोलते. मग एंड रिझल्ट आपण बघायचा. मग हे पण सगळ्यांना शिकवलंय. मग काय मागायचं मागताना? मला सुंदर मार्क मिळाले, मला सुंदर बक्षीस मिळालं, असं नाही म्हणायचं. माझी नात गुणांनी युक्त झालेली आहे. आणि सगळ्यात मी मुलांबद्दल एक वाक्य दिलेलं आहे सगळ्यांना, उदाहरण सांगते मी कसे आपण स्टेटमेंट घ्यायचे आपल्याला ऑटो सजेशन्स, की माझ्या मुलांना, माझ्या नातवंडांना त्यांच्या आत्म्याच्या प्रगतीसाठी जे जे आवश्यक आहे ते ते उत्तमातलं उत्तम मिळते. That's all. आपण त्याला डॉक्टर करून उपयोग नाही, आपण त्यांना इंजिनियर करून उपयोग नाही. त्यांच्या सोल प्रोग्राममध्ये हात घालणारे कोण आपण? सगळं घेऊन आलेले आहेत सगळे. आणि तुम्हाला सांगू, आता पंधरा ते तीस वयातली जी मुलं आहेत ना, पंधरा ते तीस वयातली मुलं हे काल सांगते तेच काम करायला आलेत. जे अद्वितीय मुलं आहेत, जे मंकी माइंड नाही आहेत, जे त्या साच्यामध्ये बसलेले नाही, जॉब, नोकरी, करिअर, सक्सेस, पैसा, जे काही डोळे उघडून बघतच नाहीयेत बाह्य काही चाललंय, बस मला काय करायचंय तेच चाललंय. हे युनिक मुलं आहेत. मी हे पण म्हंटलय, तुम्ही बघा तुमची मुलं. आणि मी अभिमानाने सांगते माझा मुलगा त्यातला आहे, मंकी माइंड मधला नाहीये माझा मुलगा. आणि मला हे कळतं, त्यामुळे मी पण कधी मागं लागत नाही. कधीतरी वाटतं इतर चार चौघी आहेसारखं, तो काय करतोय त्याला करू देत. एकच म्हणत असत, त्याचं सोल लर्निंग <clears throat> लवकर होऊ देत. कॅनडाला सहा वर्ष त्याला व्हिसा मिळाला नाही. माझ्या टेक्निकने मी काही केलं असतं, पण त्यावेळेला सुद्धा माझा प्रोग्राम हेच होता, त्याचं सोल लर्निंग जिथे होणार आहे चांगलं तिथे तो राहील. कॅनडात होणार असेल कॅनडात होईल, इथे राहणार असेल इथे होईल. टप्पे टोनपे आयुष्यामध्ये घेऊन घेऊन का काही गोष्टी शिकायच्या आपण. सोल लर्निंग तसंही होतं.
मनन चिंतन केलं की तसंही होतं. गोष्टी करायच्या आधी आपल्याला बुद्धीने वापर करायला शिकतो. हाच आपण आता आत्म्याच्या लेव्हलवर जायचे. आत्मा म्हणजे काय? मन, बुद्धी, चित्त, अहंकार, हे सगळं मिळून आत्मा आहे. मन, बुद्धी, मनाला आज आपण समजून घ्यायचंय, मग बुद्धीला समजून, मग मन, आत्मा, बुद्ध म्हणजे चित्त आणि अहंकार, हे झालं की आत्म्या लेवलवर विचार करायचा, म्हणजे बौद्धिक लेअर. आणि आता या लेअरवरच सगळे बदल घडू झाले, सुरू झालेले आहेत वैश्विक. आणि सांगायचा अजेंडा असा की ही जी ऊर्जा येते ती का बरं रिलेशनशिपला त्रास देतेय, का बरं शारीरिक दुःख करतेय, का बरं आजार करते, का बरं कॅन्सर व्हायला लागले, का बरं दहा बारा वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक यायला लागलेत. प्रोग्रामच आहे तो हे सगळ्यांचे. कारण बघा, एका व्यक्तीला जर कॅन्सर झाला तर त्यामागे सगळ्या घरादाराला त्रास होणार आहे. त्यातून तो अध्यात्माकडे वळणार आहे. अध्यात्माकडे काही कोणी असं खुशीने वळतंय का? दुःख आल्याशिवाय आपण असल्या गोष्टींकडे वळत नाही, रस्त्यावर येत नाही आपण.
बरोबर.
आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर आणलं जातंय, लक्षात घ्या. योग्य रस्त्यावर, योग्य ध्येयावर. आणि आपण खूप याला समाधानी राहिलं पाहिजे की मी योग्य पाथ निवडला आहे, मला योग्य ठिकाणी. आता बघा, त्या मॅडमशी जुळणी झाली, आराधना मॅडम, सकाळी एक तास बोलणं झालं. त्या म्हणत होत्या रेकीचा पंचेचाळीस दिवसाचा कोर्स झाला त्यावेळेला तुमच्या ग्रुपला जोडू शकले. किती दिवस कनेक्टेड आहे बघत पण नव्हते. म्हणजे माझी पात्रता तेवढे पंचेचाळीस दिवसाच्या साधनेने झाली तेव्हा कुठं मिळाला. आणि अगदी माझ्या त्या कॉलेजच्या मैत्रिणीची बहीण आहे, त्या एक तास चर्चा झाल्यावर त्यांचं वाक्य आहे, त्यांना यातलं काही माहिती नाही तरी सुद्धा त्यांना कळलं की माझी आता वेळ आलेली आहे आणि त्यामुळं आपण योग्य ठिकाणी जोडलेलं आहे. तर हाच अजेंडा सगळ्या वैश विश्वाचा अजेंडा आहे. कोणाला रिलेशनशिपमध्ये राहता येणार नाही, नोकऱ्याच्या नोकऱ्या जाणार आहेत, रोगच्या रोग होणार आहेत. आणि तुम्हाला सांगते, मी जे मन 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 करतेय ना, हे मन वाईटच विचार करणार आहे. चॅटबॉक्समध्ये टाका, कोणाला जास्त निगेटिव्ह विचार यायला लागलेत सध्या. मला सुद्धा यायला लागलेत, मला कधी येत नव्हते तेवढे निगेटिव्ह विचार यायला लागले. कारण ऊर्जा ही हे सगळ्यांना करायलाच लावणार आहे. सुसाईड का वाढलेत? करायलाच लावणार आहे, सुसाईड होणारच आहेत. कारण त्या ऊर्जेचे फटके सगळ्यांना त्यावेळेला आत्महत्या करावी लागणार आहे. त्यावेळेच्या फटक्यांनी सगळ्यांना काय काय धडाधडा होणार आहे. हे सगळं ऊर्जा बघा चॅटबॉक्समध्ये पडायला लागलं. कारण मला सुद्धा भरपूर निगेटिव्ह विचार येत आहेत. मग हे येत आहेत म्हणजे कुठून येत आहेत? ऊर्जाच आपल्याला तसं तसं करायला लावतीये. कितीतरी डिप्रेशनमध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये वेडे व्हायला लागलेत लोक, वेड्यासारखे वागतायत लोक. जवळपासचे डोळे उघडून बघा, वेडे झालेत वेडे. वागण्यामध्ये समतोल नाहीये.
म्हणून मग आपला हा प्रोग्राम आहे त्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. कारण या अशा येणाऱ्या ऊर्जेमध्ये आपण या जर गोष्टी शिकलो तर यातल्या आता साठ पैकी सहा लोक तरी योग्य विचार करतील. कट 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 शिकवलंय. निगेटिव्ह ऊर्जा, वाईट विचार आलेच पाहिजेत, भांडणं झालीच पाहिजे, राग आलाच पाहिजे. कारण रागवलं नाही तर काय होणार आहे? समजा आता तुम्ही मला काहीतरी नंबरच नाही घातला आणि मी मला राग आलाय, मी रागवलेच नाही तर काय होणार आहे? मग समजा दाबून धरणार आहे मी तो राग, आणि मग दाबून धरून धरून कुठं खांदा दुखतोय, कुठं पोटात दुखतंय, कुठं गुडघ्यात दुखतंय, कुठे ओटे पोटात दुखतंय, कोणाच्या पोटऱ्या दुखतायत, कोणाचा हातच दुखतोय, हे सगळं साठवलं जात आहे आपले इमोशन्स, लक्षात घ्या. हेच तर आपण शिकलोय आणि आता सुद्धा ते काढायचे. उद्या ते टॅपिंग टेक्निक घेणार आहे मी. आपल्या ज्या इमोशन्स आपण साठवल्या ना त्या फिजिकली असं असं टॅपिंग टेक्निकनी काढायच्यात उद्या. आज आपले सगळे पाच लेअर क्लीन करून घ्यायचेत आपल्याला. हे क्लीन झाले की उद्या टॅपिंगनी सगळ्या इमोशन्स, मग एकदा करून होणार आहे का? तुम्ही काय इमोशन्स आठवलेत बघा ना. समजा बघा जवळचं कोणी गेलं, मी तुम्हाला सांगते सगळं मनाचे खेळ आपल्या आयुष्यात आपल्याला भोगायला लागतात. जवळचं कोणी गेलं तर त्यावेळेला तुम्ही त्या इमोशन्स टॅप केल्या पाहिजेत उद्या ते टेक्निक करताना. ज्यांना काही पैशाचंच दुःख आहे, पैसाच नाहीये, त्यांनी खूप वाईट विचार केलेत, निगेटिव्हिटीत राहिले, त्यांनी पैशाचं इमोशन्स काढून टाका ना. मला पैसा मिळाला, मला पैसा मिळाला, पैसा मिळाला, हे तुमची तुमची वाक्य तुम्ही लिहून ठेवा. हे काम आधीच दिलंय वर्ग सुरू व्हायच्या आधी, ते करा. आणि तेवढं नाही नुसतं बघायचंय की आपण रागवलं तर आपला गाल लाल होतोय का, का आपलं डोकं दुखतंय का, डोळा उडायला लागला, हे आपले निरीक्षण करायचे, आपले पॅटर्न्स आहेत हे. आपल्याला ज्वेलसी वाटतीये का कोणाचं चांगलं झालं तर, त्या ज्वेलसीच्या ह्यानी त्या दिवसात आपल्याला काय इफेक्ट झालाय बघायचं. नक्कीच पोटात आपण ती काही म्हण तशीच नाहीये, पोटात दुखतंय त्यावेळेला दंड दुखेल. हे ऑब्झर्वेशन्स केले पाहिजेत आपण. आणि विपश्यनेला जे सगळ्यात मोठं होतं ते विपश्यनेला मग हे काही इतकं तुमचं इतकं काही डिझाईन नसतं, त्यांचा थोपट पसारा सगळा एकच सगळ्या लोकांना. मग तिथे विपश्यनेला काय करतात, केसांपासून पायाच्या नखांपर्यंत सारखी बॉडी स्कॅन करायची, बॉडी स्कॅन करायची. मग केसांना बघायचं, मग कपाळाला बघायचं, मग भुवईला बघायचं, मग नाकाला सुद्धा दहा मिनिटं लावायची, नाकाला सुद्धा पंधरा मिनिटं लावायची, याला सुद्धा पंधरा मिनिटं लावायची. जोपर्यंत संवेदना येत नाही, गुदगुल्या होत नाहीत, वाईट संवेदना होत नाही, ताण येत नाही, मुंगी येत नाही, काही तिथल्या ज्या काही व्हायब्रेशन्स आहेत ते जाणवत नाही, पुढे जायचंच नाहीये तिथे विपश्यनेत.
आणि ज्या वेळेला यायला लागतं काही संवेदना, दुखतं, ताण होतं, तवर हलायचंच नाहीये तिथे, काही करायचंच नाहीये. आणि त्याला पण तटस्थतेने बघायचं. आलं काय गेलं काय, आलं काय गेलं काय, क्षणभंगुर आहे ना. आज नूतन मॅडमने लिहिले ना, नित्य अनित्य, ते विपश्यनेच्या टर्म्स आहेत. अनित्य हे अनित्य, मी त्यावेळेला मंत्र केला होता, अनित्य हे अनित्य हे अनित्य, काहीच नसतं नित्य, सगळं क्षणभंगूर आहे. मग ओठ दुखतोय, ओठ दुखतोय, नाकाला खाज आली, खाज आली, काही हलवायचं नाहीये. खाज येती काय जाते काय, गुडघा दुखतो काय जातो काय, पायाला कळ येती काय जाते काय. सगळ्यांनी विपश्यना एकदा तरी करावी. मग हे करून करून सगळ्या ज्या पुड्या बांधल्यात ना दुःखाच्या आयुष्यभर, या सगळे सुटायला लागतात विपश्यनेने. आणि आपण काही आयुष्यभर बांधलेलं नाहीये, मागच्या जन्मीचं सुद्धा. आता आज जेव्हा मन शिकणार आहे ना, मन हे मागच्या जन्मांपासून आपण स्टोअर करत आलोय. कारण मनाचे सुद्धा चार कप्पे आहेत. मग संचित कर्म, प्रारब्ध कर्म, हे कर्म जे म्हणतो ते मनाचे पण आहेत. काही मनाचे पॅटर्न जन्मानुजन्म आपले झाले, आपल्या आई वडिलांपासून आले डीएनए, वडिलांचे डीएनए आपल्यात आहे, आईचे डीएनए, आजीचे, पणजीचे, हे डीएनए सुद्धा आपल्याला, आपण नाही का म्हणत रक्तातच गुण आहे, हॉट आहे हॉट मुलगा, का तर वडील हॉट होते, वडील जसे विचार करायचे तशीच मुलं विचार करतात. हे डीएनए शास्त्र शुद्ध आहे सगळं. आणि काही टक्के ते मेले तरी ते काम करत असतात. बहीण भाऊ मेले तरी काम करणार आपल्या आयुष्यात, इतकं ते नातं बहीण भावांचं, कारण एकत्र लहानपणात वाढलेले आहेत, त्यामुळे डीएनए कनेक्शन पेक्षा अजून स्ट्रॉंग. मग हे सगळे पॅटर्न आता आपल्याला रिलीज करायचे जन्मानुजन्माचे, या टेक्निकनी धुवायचे सगळ्याला, साठवलेलं धुवायचंय आपल्याला. लक्षात घ्या, या प्रोग्राम मधून साठवलेलं धुवायचंय, या जन्माचं, मागच्या जन्माचं, म्हणून आत्म्याच्या लेव्हल पर्यंत करून शुद्ध करून घ्यायचंय. का तर आपल्याला आता जायचंय ना, आपल्याला या सगळ्यातून मुक्त व्हायचंय ना. का बरं हे सगळं त्रास होतोय आपल्याला? आपल्याला त्रास होतोय म्हणजे आपण या गोष्टी शिकणार आहोत, म्हणजे याचं ज्ञान घेणार आहे. आणि ज्ञान जर घेतलं तर जन्मानंतर सुद्धा मंगलच नाव राहणार आहे माझं. मेले शरीर सोडलं तरी मंगलच. मग स्वाती सावंत मॅडम काय बरोबर काय झालतं, सुलक्षणा मॅडम बरोबर काय झालतं, तिथे सगळं वर्ण बघणार आहे मी तुम्हाला. हो, सुलक्षणा मॅडम माझ्याबद्दल असा विचार करतात काय, मला सुलक्षणा मॅडमना सांगायचं होतं मरायच्या आधी, सांगितलं नाही काय, मग तिथे पण मी दुःख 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 भोगणार आहे हजारो वर्ष. Sorry, delete, cut cut cut, मला काही करायचं नाही, पण उदाहरण देतेय. तिथे सुद्धा आपण तेच असतो, आपले गेलेले पित्र सुद्धा ते असतात, म्हणून पित्रजांसाठी सुद्धा प्रोग्राम घातलेला आहे डिलीटचा. त्या पित्रांना सुद्धा आपण डिलीट करायला लावायचे आपल्या, आणि आपणही त्यांना काय करायचं राहिले ते करून घ्यायचे आता. कारण आपल्या साधकांमध्ये कित्येक साधक माझ्याजवळ ढसा ढसा, बघा शकुंतला मॅडम आहेत, शारदा मॅडम आहेत, ढसा ढसा रड रडतात.
अजून होत्या किती अजून आहेत की आई वडिलांसाठी काही करू शकले नाही, गेले तसेच, आणि मग आत्ता दुःख. शारदा आणि शकुंतला मॅडमचं तसं नाहीये, पण काही लोकांचं तसं होतं, मी हे करू शकले नाही वडिलांसाठी, मी हे आईसाठी करू शकले नाही. काही लोक तर अजून म्हणतात की आईने मला कधी चांगलं वाढवलंच नाही. त्यांच्यासाठी सुद्धा प्रोग्राम घातलाय आता हा. हे सगळं तुम्ही त्यांना तिथे वरती पण दुःख देताय. मला ज्यावेळेला सांगता त्यावेळेला मला आईबद्दल काय वाटत नाही. मग हे सुद्धा परत परत आपण निर्माण करतोय की त्या आईकडनं घे बाबा दुश्वास, त्या आईच्या आत्म्याकडनं. सगळं वरती आहे हो, सगळं वरती आहे. नाव पण तेच आहे आपलं. कारण हजार वर्षी या सगळ्या कोणाशी काय कर्मन बंधनं बांधलीत, काय विचार केलाय, कसं वागलोय, तिथे शिकून घेऊन दुसऱ्या जीवनाचा प्रोग्राम झाल्याशिवाय पुन्हा येत नाही खाली. आणि काही चांगली सत्कर्म जर केली असेल तर पुन्हा येतो हे सगळ्या वासना सोडायला. मग लगेच जन्म येतो. आता सध्या लगेच जन्म येतात का, तर लगेच जन्म येतात म्हणजे लगेच सगळं कव्हर करा, लगेच सगळं करा. ऊर्जा सुंदर येते, सुंदर येते, जा पुढं जा पुढं, फटाफट जन्माला येतात लोक आता. चांगले ह, चांगले काम केलेले हे रिकवर करा पटकन, म्हणून लवकर जातायत, लवकर जातात, कारण तेवढंच काम असतं. मग मग जन्माला यायच्या आधी जातात आठव्या महिन्यात, नवव्या महिन्यात. तर हे सगळं समजून घेऊयात. चला, हे फार जास्त झालं, पण ठीक आहे की आपल्याला प्रश्न उत्तरानेच मला असं वाटतं छान होईल. तुम्ही प्रश्न विचारत राहा आणि फक्त शेवटी फक्त शेवटी विचारलं तर बरं होईल, म्हणजे जरा अजेंडा होत जाईल ना मग, नाहीतर मग डायरेक्ट ध्यानाला यावं.
Thank you madam.